नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS channel आणि टुडे न्यूज चॅनलमध्ये आपला प्रेक्षकांनो सहर्ष स्वागत आहे. 4 दिवसापूर्वी मोहोळ तालुक्यात पावसाने थैमान घातल्यामुळे आणि नदीकाठीच्या गावाला पूर आल्यामुळे ह्या काही शेतकऱ्यांच्या घरात पाणी आणि काही शेतकऱ्यांना वाट देखील सुद्धा त्या पाण्यातून काढावी लागली. परंतु 4 दिवस झाले पूर येऊन आज मोहोळच्या दौऱ्यावर माननीय AMDAAR राजू खरे हे देखील सुद्धा आज दौऱ्यांना भेट देताना दिसणार आहेत. पूरग्रस्ताच्या भागात भेट दिलेली आहे. आपण सविस्तर चर्चा त्यांच्याशी आपण करणार आहेत. आणि आज आपण उभा आहात डिस्कळ या गावात. आपण पाहू शकताय की नदीच्या काठी जो भाग आहे तो देखील सुद्धा पाण्याने भरलेला आहे. आणि आज आपण ह्याच भागात आज आपण मोहोळचे AMDAAR राजू खरे यांच्याशी आपण चर्चा सविस्तर करणार आहेत. आज या ठिकाणी इथल्या नागरिकांची आपण चर्चा केली, पण त्या चर्चेत असं दिसून आलं की कुठंतरी नागरिक इथले नाराज आहेत आणि असं देखील सुद्धा म्हणता आलंय की सरसंकट पंचनामे झाले पाहिजेत आमचे म्हणून. त्या बाबतीत तुमचे काय मत?
सरसकट पंचनामे म्हणजे काय, जिथं नुकसान नाही त्याचे पंचनामे नाहीत करता येणार. आता नरखेड मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे नरखेड मंडळामध्ये जिथं कुठं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे नक्की पूर्ण होतील. कुठलाही बाधित शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही, याची आम्ही प्रशासन म्हणून दक्षता घेतो.
शेतकऱ्यांची तर मागणी आहे की सर
नाही, जिथं नुकसान झालेलं नाही तिथं शासनाचा GR काय सांगतोय की जिथं 65 मिलीमीटर पेक्षा पाऊस जास्त पडलाय आणि शेतकऱ्यांचं नुकसान 33% पेक्षा जास्त झालेलं आहे, अशा ठिकाणी नुकसानीचे पंचनामे करण्याचे शासनाचे आदेश आहेत आणि त्यानुसार 33% पेक्षा जास्त जिथं नुकसान असेल तिथं कृषी अधिकारी आणि आमचे तलाठी हे संयुक्त पंचनामा करतील आणि त्याचा रिपोर्ट आहे आम्हाला एका आठवड्यात देतील. त्यानुसार आम्ही जे काही नुकसान झालेलं आहे त्याबद्दल शासनाला कळवू आणि त्याची भरपाई जी आहे ती त्यानंतर भरपाई शासनाकडून ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या अकाउंटवरती येईल.
मध्यंतरी कलेक्टर साहेबांनी सुद्धा व्हिजिट दिली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कलेक्टर साहेबांना सीना नदीचं पाणी आपल्याकडे ज्यावेळेस वाढत होतं त्यावेळेस आष्टे बंधारा आहे त्या ठिकाणी भेट दिली होती आणि पाण्याचा अंदाज सरांनी घेतला होता. त्यानंतर पाणी बऱ्याच प्रमाणात वाढलेलं होतं. साहेबांनी ज्या सूचना दिल्या त्यानुसार जे नजीकचे शेतकरी होते, जे वस्ती करून शेतावरती राहत होते, त्यांना आपण त्या ठिकाणी अलर्ट दिला आणि त्यानुसार बरेचसे शेतकरी पुराचं पाणी वाढण्या अगोदर तिथून बाहेर निघाले आणि आपल्या तालुक्यामध्ये कुठेही जीवितहानी झालेली नाही. हे सरांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही सूचना आम्ही खाली दिल्या त्यानुसार कुठेही नुकसान झालेलं नाही, जीवितहानी कुठेही झालेली नाही. पिकांचं नुकसान आहे त्याचे पंचनामे होतील आणि त्यासाठी आमचे तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक फील्डवरती काम करत आहेत.